शिरोळ तालुक्यातील दत्तवाड जिल्हा परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच परिसरात एका विचित्र आणि धक्कादायक घटना समोर आली आहे. मतदानाच्या अवघ्या 7 दिवसाच्या अगोदरच भानामती सदृश प्रकार घडल्याने राजकीय आणि सामाजिक वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. पुरोगामी महाराष्ट्राच्या मतदारांना प्रभावित करण्याच्या उद्देशाने अनेक प्रकार घडतात. दरम्यान दत्तवाड मतदारसंघातील भाजपाच्या उमेदवार मृणालीराजे सुशांत पाटील यांच्या निवडणूक हँडवेलवर गावातील रस्त्यावर भंडारा, बुक्का आणि लिंबू टाकण्यात आले होते. हा प्रकार दत्तवाड गावात घडल्याने सुशांत पाटील यांनी सांगितले, अशा जादूटोण्याला आम्ही बळी पडणार नसून आम्हाला मिळालेला प्रतिसाद उत्स्फूर्त आहे. आम्ही यापुढे देखील जोमाने कामाला लागू, असा स्पष्ट इशारा त्यांनी दिला आहे. सुशांत पाटील यांनी याबाबत माहिती देताना सांगितले की, उमेदवारांच्या वाढत्या लोकप्रियतेमुळे विरोधक घाबरले असून प्रचाराला मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता अशा अंधश्रद्धेचा आधार घेतला जात आहे. जादूटोण्यासारख्या प्रकारातून भीती निर्माण करण्याचा हा केविलवाणा प्रयत्न असल्याचा आरोप त्यांनी केला. अशा अंधश्रद्धा आणि जादूटोण्याला आम्ही अजिबात घाबरत नाही. जनतेचा आमच्यावर विश्वास आहे आणि तोच आमचा खरा आधार आहे, असे स्पष्ट मत त्यांनी व्यक्त केले. भाजपाच्या उमेदवाराला सर्वत्र वाढता पाठिंबा मिळत आहे. त्यामुळे भाजपाच्या उमेदवारी धास्ती घेऊन पराभवाच्या भीतीने हा प्रकार घडल्याची चर्चा मतदारसंघात सुरू आहे. मतदानापूर्वी अशा पद्धतीने अंधश्रद्धेचा आधार घेत मतदारांमध्ये भीती निर्माण करण्याचा प्रयत्न झाल्यामुळे अनेक नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. Marathi S न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमली.